राजेते माहिती आहे आपण पाणी गळले आहे कायम नेते मध्ये सतत सतत घटना घडत आहे उद्योग मंत्र्या नसताना नागरगस्तला उतरून ऊर्जा मंत्र्यांनी सुद्धा आता मला असं स्वत्व की लक्ष करण्याची गरज आहे सातत्यानं शॉर्ट सर्किट इतर मुळे या दुर्घटना घडत आहेत एकतरी रस्त्याची दुर्दशा आहे तात्काळ अग्निशामकचा गाड्या सुद्धा ज्या ठिकाणी दुर्घटना घडती त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि म्हणून आपण महापालिकेच्या मार्फत सुद्धा रस्ते जपडतो माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या बाबतीमध्ये रस्ते चांगले करून द्यावेत रुंदी जास्तीत जास्त करून द्यावे कारण एमआयडीसी मध्ये रस्ते नाहीत लाईटची नाही दुर्दशा दिसायला लागलेली आहे आणि मला उद्योग विभाग ऊर्जा विभाग महापालिका सर्वच विभागाने ह्याच्यावर चिंतन करायची गरज आहे काय चुकत असेल तर सगळ्यांनी तात्काळ लक्ष घालून याच्यापुढे अशा दुर्घटना घडणार नाही अशी प्रशासनानं आणि शासनानं सुद्धा याच्यावरती विशेष लक्ष घालून सोलापूर अक्कलकोट एम आय डी सीमध्ये मध्ये सुधारणा करण्याची अत्यंत गरज आहे अशा दुर्घटना घडू नयेत ह्याच्यासाठी शासनानं सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे कारखानदाराकडे काय सांगायचं कारखानदाराला सुद्धा ह्याच्यातून विश्वासात घ्या पुढील रवाई करणं अत्यंत आवश्यक वाटतं खरं कारखान्याच्या परिसरामध्ये राहू नये असा नियम आहे मात्र या नियमाला नेहमीच हडताळ दिसत दिसतंय प्रशासन कारवाई करत नाही त्यामुळं अनेकांना दुर्दैवी जीव जावं लागतं यावरती कारवाई मत आहे की मुख्यमंत्री असतील उद्योग मंत्री असतील ऊर्जा मंत्री असतील नगरविकास मंत्री असतील ह्या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी सातत्यानं दुर्घटना का घडत आहेत ह्याचा शोध लावून त्याच्यावरती उपाय करणं गरजेचं आहे आणि ह्याच्याकडं अशा दुर्घटना होणार नाहीत शासनाची माणुषक मलाही कळत परंतु असं होऊ नये ह्याच्यासाठी सर्वांनी नेमका काळजी करणं गरजेचं आहे अशा जर दुर्घटना झाल्या तर इथले कामगार असतील कारखानदार असतील अत्यंत असुरक्षित राहतील असं मला बापू साहेब महानगरपालिका उशिरा आले या ठिकाणी अग्निशमन दलाच्या गाड्याच्या उशिरा आल्या असा नाते नातेवाईकांचा हो आरोप आहे महापालिका दुर्लक्ष करणारे अधिकारी असतात त्याच्यावरती कडक कारवाई होणं अत्यंत गरजेचं